यंदा बारावीमधून बारावीची परीक्षा दिली आणि नीटसुद्धा दोन हजार चोवीसमध्ये दिली मल माझे नीटमध्ये मार्क्स पाचशे एक आले मी माझे मार्क्स बघितले तेव्हा मला बरं वाटलं पण जेव्हा मी रँक वाईज बघितलं तेव्हा मला खूप त्रास झाला कारण मार्क्स जास्त पडून सुद्धा रँक एवढी खाली येणं शक्यच नाही हा फक्त एन टी हे हा कॅम्प फक्त एन टी एमुळे झाला आजपर्यंत सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क असणारे विद्यार्थी जास्तीत जास्त दहा पंधरा पण सदुसष्ट किंवा सत्तर विद्यार्थी असे म्हणते इतर पेपरच्या तुलनेने यावेळेस पेपर सोपा होता हार्ड होता कसा होता सो so, पेपर सोपा नव्हता पण माझं नाव श्रेयस देशमुख मी आता बारावी शिकलो आणि नेटचा पेपर दिला पण नेटचा पेपरमध्ये माझे मार्क पाचशे ऐंशी आले पण ते पाचशे ऐंशी मार्क बघितले पण बरं वाटलं पण ज्या ज्या टाईमाला मी रँक बघितला त्या टाइमला मला अठशेशे रडू आलं की एवढे मार्क कमी कसं काय काय झालं सर सातशे वीसपैकी पैकी एक जरी प्रश्न चुकला तरी सातशे सोळा मार्क पडायला पाहिजे होते पण सातशे सतरा अठरा मार्क पडू नाही शक्यच नाही त्यामुळेच की निकचा पेपर डबल एकदा हवा हो अशी काय झालं नेमकं त्यामध्ये ती ग्रेस मार्क दिलेले गेले आहेत आणि पेपर लीक बी झाला होता त्यामुळे काय मागणी मागणी आहे अशी की डबल पेपर व्हा नाही झालं तर नाही आम्ही बसणार आम्ही सर्व जिल्ह्याचे सर्व ज्युनियर कॉलेज आणि सर्व विद्यार्थी रस्त्यावर उतरलेलो आहेत कारण नीट गोटा जो झालेला आहे त्यामध्ये आतापर्यंत सातशे वीसपैकी पैकी सातशे वीस जे मार्क पडलेले होते हे आतापर्यंत दोन किंवा तीन विद्यार्थ्यांना पडायचे पण यावर्षी सदुसष्ट ते अडुसष्ट विद्यार्थ्यांना सातशे वीस मार्क पडलेले आहेत आणि सातशे एकोणीस मार्क सातशे अठरा मार्क या नीटमध्ये कधीच पडू शकत नव्हते पण तेही या ह्याच्यामध्ये पडलेले आहेत तर यामध्ये जे एन टी एने सांगितले आहे की आपण ग्रेस मार्क दिलेले आहेत पण ग्रेस मार्क कसे दिलेले आहेत याचं काहीच एक्सप्लेनेशन दिलेलं नाही आहे त्यामुळे हा जो हो काही घोटाळा आहे हा लवकरात लवकर बाहेर निघावा आणि विद्यार्थ्याचं नुकसान टाळावं यासाठी सर्व विद्यार्थ्यांचे असं म्हणणं आहे की परत एकदा नीट एक्झाम व्हावी Yeah, yeah. ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूजला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका